लातुर तालुक्यातील मुरुड आणि परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय, तर येथील जनजीवन देखील विस्कळीत झालंय. लातुर तालुक्यातील मुरुड येथील सखोल भागातील शिवाजी चौक ते जुने पोस्ट ऑफिस रोडवर ढगफुटी दृश्य पाऊस झाल्याने पाणीच पाणी साचलं होतं. दत्तनगर, लेबर कॉलनी येथील अनेक घरात, दुकानात पाणी शिरलं. संसारोपयोगी साहित्य, अन्नधान्य, दुकानातील सामान भिजल्यानं मोठं नुकसान झालंय. तर शेतकऱ्यांच्या काढणीस आलेल्या सोयाबीन भिजल्यानं शेतीपिकाचं नुकसान झालंय. परिसरातील अनेक नाल्यांना पाणी आल्यानं नदीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. तर ढगफुटी दृश्य पाऊस पडत असल्याने येथील व्यापाऱ्यांनी आपली आस्थापनं लवकर बंद केली. येथील बसस्थानकात शुकशुकाट होता. बाहेरगावच्या नागरिकांना आपल्या गावी जाण्यासाठी वाहन मिळत नसल्याने नागरिकांची तारांबळ उडाली. मुरुडकरांनी पहिल्यांदाच हा ढगफुटी दृश्य पाऊस अनुभवलाय. मुरुड पाडोळी रस्त्यात असलेल्या ओढ्याला आलेल्या पावसाच्या पाण्यात एक फोर व्हीलर वाहून गेली असून यातील ड्रायव्हरनं गाडीतून उतरून आपला जीव वाचवला. गाडीत तो एकटाच होता. यावेळी दिलीप नाडे, माजी सरपंच अभय नाडे यांनी पूरदृश्य परिस्थितीची पाहणी करत मुरुडचे तलाठी यांच्याशी संपर्क साधत त्यांना माहिती देत पंचनामा करण्याची मागणी केली आहे. प्रतिनिधी Prabhakar Sable, news today 24, Murud, Latur.